सगळ्या चिमुकल्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. Rotary club of Nagar, Maan Kanhaiya trust आणि माणिक चौक गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेश उत्सवाच्या निमित्ताने बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे आणि आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा ही आरास इथे साकारलेली आहे आणि त्याची माहिती पत्रिकेचेही वितरण झालेलं आहे. आदरणीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नागरगोजे सर यांच्या हस्ते या आरासीचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्यानंतर काल पद्मश्री पोपटराव पवार सर यांनी याला भेट दिलेली आहे, त्यांच्या हस्ते आरती झालेली आहे. आणि आज आपल्या रोटरीच्या डिस्ट्रिक्ट 3132च्या असिस्टंट गव्हर्नर आदरणीय मधुराताई झावरे मॅडम इथे उपस्थित आहेत. खरोखर आपल्या सगळ्यांना खूप आनंद होत आहे की एवढ्या मोठ्या पदावर असणाऱ्या मॅडम यांनी अगदी छोट्याशा विनंतीला मान देऊन आपल्याकडे आज त्या उपस्थित झालेल्या आहे. आणि आज आपण दोन कार्यक्रम छोटेखानी इथे घेत आहोत. रोजच वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आपण गणेश उत्सवाच्या निमित्ताने घेत आलेलो आहोत. आणि आज स्पेशली ज्या चिमुकल्या आहेत, ज्या 12 वर्षाच्या खालच्या आहेत आणि ज्या आपल्या परिवारातल्या आहेत, अशा या चिमुकल्यांचा सन्मान आपण करणार आहोत. या चिमुकल्या ज्यांनी मुकुट लावलेला आहे त्या आपल्या समोर बसलेल्या दिसत आहेत की खरोखर किती निरागसता आहे, निष्पापता आहे, पवित्रता आहे, किती छान तेज सगळ्यांच्या चेहऱ्यावर आहे. आणि बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे. आणि खरोखरच आज मुलगीच नसेल तर उद्याची सून आपण आणणारच कुठून, आणि सूनच नसेल तर पुढची पिढी पुढे जाणारच कशी, आणि इथेच वंश खुंटला जाणार आहे, वंश संपणार आहे. आणि म्हणून तर म्हणजे म्हटलं जातं की मुलाला वंशाचा दिवा म्हटलं जातं, पण खरं खरं पाहिलं तर मुलगी ही वंशाची पणती आहे, तिच्यामुळेच हा वंश पुढे जात असतो. आणि परंतु समाजामध्ये असलेल्या गैरसमजुतीमुळे आपण पाहतोय की स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढत गेल्यामुळे मुलींची संख्या कमी कमी होत गेलेली आहे आणि त्यामुळे मुलांच्या संख्येत मुलींच्या संख्येमध्ये तफावत निर्माण झालेली आहे. आणि आज मुलं जेव्हा लग्नाला उभे राहतात तेव्हा त्यांना मुली मिळत नाहीत आणि म्हणूनच आपल्याला बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे या शीर्षकाखाली आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा हा आपण इंट्रोड्यूस केला. आणि त्याची पहिलं जे आठवा फेरा लग्नामध्ये विवाह सोहळ्यामध्ये घेतला गेला तो म्हणजे मांडवगण, अहमदनगर जिल्ह्यातलं मांडवगण हे जे गाव आहे तिथे 6 विवाह एकत्र झाले होते आणि त्या 6 साही विवाहामध्ये साही वधूवरांनी आठवा फेरा घेतला होता आणि तिथून जी सुरुवात झाली ती महाराष्ट्रामध्ये वाढत गेली, त्यानंतर गुजरातमध्ये, हरियाणामध्ये, राजस्थानमध्ये वाढत गेली. एवढी वाढली की हरियाणाच्या गव्हर्नमेंटनी त्याला अनुदान जाहीर केलं आणि राजस्थानमध्ये असं एक गाव आहे त्याच्यामध्ये इतकी मोठी तफावत आहे की 200 मुलं असतील तर फक्त 2च मुली आहेत. या गावामध्ये भारत सरकारने तिथे आठवा फेरा कंपल्सरी केलेला आहे आणि फक्त आठवा फेरा घेऊन थांबलेले नाही तर लिगली ॲफिडेविट जे केलं जातं ते त्यांच्याकडून करून घेतलं जातं की मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिला प्रेमाने स्वीकार करू, तिला वाढवू, तिला शिकवू, तिला तिच्या पायावर उभं राहू. अशा प्रकारची या आठव्या फेऱ्याने खूप मोठी क्रांती केलेली आहे आणि त्या क्रांतीचा भाग म्हणून आता काही परिवारांचा, ज्यांच्या परिवारामध्ये आठवा फेरा घेतला गेला त्यांचाही आपण छोटेखानी इथे सन्मान करणार आहोत आणि या चिमुकल्यांचा सन्मान करणार आहोत. सर्वात आधी पाहुण्यांचा सन्मान आपल्या मधुराताई झावरे या स्वतः मोठ्या आर्टिस्ट आहेत. अनेक नाटकामधून, अनेक रील्समधून, अनेक म्हणजे चित्रपटामध्ये सुद्धा त्यांनी मोठं काम केलेलं आहे. एक अभिनेत्री म्हणून आहेत, एक उद्योगपती म्हणून आहेत आणि शिवाय एक सोशल वर्कर म्हणून त्यांचं नाव मोठं आहे. म्हणूनच छोट्या वयामध्ये त्यांना मोठं पद प्राप्त झालेले आहे, असिस्टंट गव्हर्नर अशा प्रकारची मोठं पद प्राप्त करणाऱ्या या आपल्या नगरमधल्या पहिल्या महिला आहेत. आपण जोरदार टाळ्याने त्यांचं अभिनंदन करूया. आता आपण चिमुकल्यांचा सन्मान करणार आहोत. स्त्री जन्माचे, स्त्री जन्माचे, स्त्री जन्माचे, बेटी नहीं तो बहू, बेटी नहीं तो बहू, बेटी नहीं तो बहू. आठवा फेरा, आठवा फेरा.
आठवा फेरा. न अपनी दुनिया खुद मिटाओ, न अपनी दुनिया खुद मिटाओ, होश में आओ beti bachao. न अपनी दुनिया खुद मिटाओ, होश में आओ beti bachao. जर आज मुलगी जन्माला आली नाही तर उद्याचं जगच जिवंत राहणार नाहीये. म्हणून जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवलं पाहिजे, मुलीचा सन्मान केला पाहिजे, तिला वाढवलं पाहिजे, तिला शिकवलं पाहिजे, तिला मोठं केलं पाहिजे आणि तिला तिच्या पायावर उभं केलं पाहिजे. आणि म्हणूनचा हा आपला कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचा दुसरा भाग असा आहे की आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा विवाह सोहळा असतो तेव्हा 7 फेरे घेतले असतात, 7 फेरे घेतले जातात. ते 7 फेरे म्हणजे पती आणि पत्नीने एकमेकांना दिलेली ती वचनं असतात. त्या वचनामध्ये आपण आणखीन एक वचन जोडलेलं आहे आणि ते वचन असं आहे की लेका एवढीच लेक ही भारी, लेका एवढीच लेक ही भारी, हाच संदेश घरोघरी. लेका एवढीच लेक ही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिचं स्वागत करू, तिला वाढवू, तिला शिकवू आणि तिला मोठं करू, तिच्या पायावर उभं करू. अशा प्रकारचा संकल्प, अशा प्रकारचं वचन विवाह सोहळ्यामध्येच घेतलं जातं. आणि त्यावेळेस वधूकडचे सगळे नातेवाईक, वराकडचे सगळे नातेवाईक आणि समाजामधले ज्येष्ठ सगळे उपस्थित असतात आणि अग्निसाक्षीने जेव्हा हे वचन घेतलं जातं तेव्हा ते पाळलं जातं. आणि त्यातलंच काही उदाहरण म्हणून आपण काही कुटुंबाचा इथे सन्मान करत आहोत. आपल्या परिवारातील जे कुटुंब आहेत त्यांचा आपण इथे सन्मान करणार आहोत. हा आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतला त्या परिवारामध्ये सौभाग्यवती साधना आणि श्री माधव देशमुख यांच्या परिवारामध्ये त्यांच्या चिरंजीवांचा जेव्हा विवाह सोहळा होता तेव्हा आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतला गेलेला आहे आणि असं मोठं असं कार्य हे परिवाराने केलेलं आहे. आता दुसरा परिवार आपल्या समोर येत आहे, ते म्हणजे सौभाग्यवती विजया आणि श्री सुरेश गायकवाड यांचा परिवार. ताई आलेले आहेत आणि गायकवाड सर हे नगरसेवक म्हणून त्यांनी खूप मोठी भूमिका आपल्या या नगर शहराच्या विकासामध्ये बजावलेली आहे. आपल्या समोर येत आहेत सौभाग्यवती सुरेखा आणि भास्कर सोनवणे. हे यांचं इथे मेडिकल स्टोअर आहे, बाजूला साईनाथ मेडिकल म्हणून, आणि अत्यंत म्हणजे धार्मिक असं कुटुंब. आणि हे डॉक्टर साहेब स्वतः डॉक्टर आहेत, डेंटिस्ट आहेत, खूप मोठी त्यांची सेवा आहे.
त्यानंतर विनंती करतोय सोनटक्के परिवार. सोनटक्के परिवार म्हणजे आपल्या प्रियाताई. प्रियाताईंच्या भावाचं जेव्हा विवाह ठरला तेव्हा प्रियाताईंनी अगदी पुढाकार घेतला, सगळ्या परिवाराला समजून सांगितलं आणि आज प्रियाताईंच्या मातोश्री पण आलेल्या आहेत, बहिणी पण आलेल्या आहेत आणि त्यांना झालेली ही चिमुकली पण आलेली आहे. तर त्यांचं खूप खूप जोरात टाळ्याने स्वागत आणि अभिनंदन करूया. या स्वतः इंजिनियर आहेत, या वहिनी स्वतः इंजिनियर आहेत, आईनी शिक्षिकेची भूमिका बजावलेली आहे. संपूर्ण परिवार यांनी आठवा फेरा घेतला, फक्त घेतला नाही तर मुलगी झालेली आहे आणि एकदम आनंदाने मुलीच्या जन्माचं स्वागत त्यांनी केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट असं की वहिनी स्वतः इंजिनियर आहेत आणि त्या जेव्हा गर्भवती होत्या आणि ही चिमुकली जेव्हा पोटात होती तेव्हा त्यांनी राजयोगा मेडिटेशनचा कोर्स पण केलेला आहे. इथे येऊन सकाळी सकाळी कोर्स केलेला आहे, त्यामुळे त्यांना त्यांचे खूप चांगले अनुभव आलेले आहेत आणि ही चिमुकली पण अत्यंत हुशार आणि सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आहे. नवनाथच्या घरी पण आठवा फेरा घेतला गेलेला होता. मी विनंती करते रोटरीचे अध्यक्ष श्री सुभाष गर्जे सर यांनी श्री नवनाथ वाघमारे यांचा सन्मान करावा, कारण त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या मुलांनी आठवा फेरा घेतला आणि या दोन चिमुकल्या त्याच आठव्या फेऱ्याचे प्रतीक आहे. करण आलेला आहे, त्याला भाची झालेली आहे, 3च दिवस झाले, चिमुकली आहे, तानुली आहे. रोटरी क्लब ऑफ अहमदनगरचे अध्यक्ष सुभाषजी गर्जे सर यांनी आपल्या भावना इथे व्यक्त करायच्या आहेत.
नमस्कार चिमुकल्यांनो, नमस्कार सर्वांना, नमस्कार उपस्थित मान्यवर. आज हा फार छान आनंदाची गोष्ट आहे, आपण हा छान सोहळा संपन्न केलेला आहे. आपण सर्वजण आलात, विशेष चिमुकले छान छान कन्या इथं आल्या, आम्हाला सर्वांना फार छान वाटलं. आणि आज महत्वाचं म्हणजे बेटी नाही तो बहू कहाँ से लाओगे, ही जे आपण आरास केलेली आहे त्या विषयाला अनुसरून हे जे दोन आज आपण कार्यक्रम संपन्न केलेत, एकतर स्त्री जन्माचे स्वागत करा, दुसरं beti bachao बेटी पढाओ, आणि तिसरा विषय आपला जो आहे सेव्ह गर्ल सेव्ह गर्ल.
जेव्हा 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 सर्वसामान्य माणसावर संकट येतं तेव्हा माणूस जेव्हा हातबल होतो आणि तेव्हा परमेश्वराकडे म्हणतो, हे परमेश्वरा, आता यातून तूच आम्हाला वाचव. मग परमेश्वर काय असा प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही. मग तो काय करतो की त्याचा एक प्रतिनिधी पाठवतो की हा ठीक आहे. मग त्या आपल्या सगळं ते ऐकतो, आपल्या भावना ऐकतो आणि मग तो आपल्या मदतीसाठी एक असा प्रेषित पाठवतो. तसा प्रेषित आपल्या सर्वांना डॉक्टर सुधाजी कांकरियाच्या स्वरूपात मिळालेला आहे. 40 वर्षापूर्वी परमेश्वरांनी जणू काही आपल्याला वाचवण्यासाठीच जेव्हा स्त्री जन्म धोक्यात आला, तो धोका लक्षात घेऊन परमेश्वरांनी त्यांना सद्बुद्धी दिली की आता हे तुम्हालाच का मोठं कार्य पार पाडावं लागणार आहे. आणि 40 वर्षापूर्वी मग त्यांनी हे जे कार्य हाती घेतले, तर आतापर्यंत त्यांनी 11,000च्या वर आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा हे मोठं कार्य केलेलं आहे. आणि beti bachao बेटी पढाओ हे स्त्री जन्माचे स्वागत करा हे त्यांचे सामाजिक कार्य अखंडपणे असं चालू आहे. तर आपण सर्वजण त्यांच्या या कार्याला सलाम करून टाळ्यांच्या गजरात त्यांचं कौतुक करूया.
मूर्ती Rotary Club of Ahmednagar, Manik Chowk Ganesh Mandal आणि मानकन्हैया ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेश उत्सवाच्या निमित्ताने बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे, बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे, आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा, आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा या आरासीचं आपण गेल्या 3 दिवसापासून अनुभव घेत आहोत आणि आज या चिमुकल्यांचा सन्मान इथे झालेला आहे. आणि आज आदरणीय असिस्टंट गव्हर्नर मधुराताई झावरे यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती इथे संपन्न झालेली आहे.
नमस्कार, मी माधव देशमुख व सेवानिवृत्त कृषी अधिकारी.
नमस्कार, मी सौ साधना माधवराव देशमुख. माझा मुलगा चिरंजीव अमरनाथ ह्याच्या लग्नामध्ये आपले जे पारंपरिक 7 फेरे घेतले जातात त्याच्याबरोबर 8वा फेराही घेतला गेला स्त्री जन्माच्या स्वागताचा. सुधाताई कांकरिया, डॉक्टर सुधाताई कांकरिया यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा 8वा फेरा घेतला. आम्हाला खूप छान वाटलं.
फेरा घेतल्यानंतर आणि खूप आनंद वाटला. आणि त्यानिमित्त त्यांनी आज आमचा सत्कारही केला, खूप कौतुक केलं.
आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की माझा मुलगा सौरभ याला मुलगी झाली, म्हणजे आम्हाला नात झाली, तर त्या गोड चिमुकल्या परीचं आमच्या देशमुख कुटुंबियांमध्ये जे आगमन झालं त्याबद्दल आम्ही तिचेसुद्धा खूप खूप स्वागत करतो आणि तिच्या पावलांनी आमचा आनंद हा द्विगुणित झाला. धन्यवाद. Thank you.
नमस्कार. आज इथे गणपती आगमन जेव्हा आपल्या शहरामध्ये झालेलं आहे याचं औचित्य साधून आज Dr Sudha Kankaria आणि रोटरी क्लब ऑफ नगर यांनी एकत्रितपणे इथे ज्यांनी ज्यांनी आपल्या विवाहामध्ये स्त्री जन्माचं स्वागत करण्याचा आठवा फेरा घेतलेला आहे, तसंच ज्यांच्या घरामध्ये आज कन्यका जन्माला येऊन त्याचं अतिशय आनंदाने स्वागत केलं गेलेलं आहे आणि अशा एक 15 कन्या ज्या आज समर्थपणे कुटुंबामध्ये राहत आहेत, शिकत आहेत आणि त्यांना अतिशय एक सन्मानाची आणि अभिमानाची वागणूक दिली जाते, अशा कन्यका या सगळ्यांचा मिळून इथे सत्कार केला. एक खूप वैचारिकदृष्ट्या हे खूप महत्त्वाचं पाऊल सगळ्यांनी मिळून उचललेलं आहे. काही वर्षांपूर्वी, अगदी 15-20 वर्षांपूर्वी जरी आपण पाहिलं तरी अशी परिस्थिती होती की घरामध्ये मुलगी जन्माला आली तर घरातल्यांचे चेहरे थोडेसे हिरमुसल्यासारखे होत होते. ही परिस्थिती बदलत जायला हवी. याचे परिणाम आज आपण बघतो आहोत की मुलांच्या तुलनेमध्ये मुलींचं प्रमाण किती घटत चाललेलं आहे आणि हाच संदेश आज बेटी नहीं बचाओगे तो कल बहू कहाँ से लाओगे, हा एक खूप महत्त्वाचा संदेश या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांना आज दिला गेलेला आहे. आणि मला असं वाटतं की आज या ज्या चिमुकल्यांचा सत्कार केला गेला किंवा ज्या पालकांना आज प्रोत्साहन दिलं गेलेलं आहे त्यामुळे त्यांच्याही मनामध्ये जो आपल्या परंपरागत विचारांमुळे एक मुलगी असताना जो येणारा न्यूनगंड आहे हा नाहीसा व्हायला आणि उलट मुलीच्या एक जबाबदार पालनपोषणाच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावेत म्हणून त्यांना हे जे प्रोत्साहन मिळतंय ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि याच प्रयत्नांमुळे, या सातत्य राखून केलेल्या प्रयत्नांमुळे नक्कीच आपल्या देशामध्ये एक दिवस असा येईल की मुलगीच्या तिच्या शिक्षणासाठी व्यवस्था करा, तिच्या जन्माचं स्वागत करा हे सांगायची गरज उरणार नाही. समाजच आपला तेवढा प्रगल्भ आणि समजूतदार होईल. तर या कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. असंच हे कार्य पुढे चालू राहू देत म्हणून त्यांना गणरायांनी शक्ती द्यावी अशी मी प्रार्थना करते. धन्यवाद.
Rotary Club of Nagar, Mankanhaiya Trust आणि माणिक चौक गणेश मंडळ सहर्ष सादर करत आहे beti bachao अभियानाच्या अर्थात स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्य प्रवर्तक Dr Sudha Kankaria, ज्यांचे नाव आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित झाले आहे, त्यांच्या संकल्पनेतून श्री गणेशोत्सवानिमित्त साकारलेली आरास.
बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे? बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे? कहाँ से लाओगे? बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे? कहाँ से? आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा. आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा.
स्त्री जन्माचे स्वागत करा, स्त्री जन्माचे स्वागत करा. पोट आहे तिचंच, रक्त मांसही तिचंच. पोट आहे तिचंच, रक्त मांसही तिचंच. 9 महिने 9 दिवस वागवायचंही तिनंच. गर्भारपणाचं अवघडलेपण अन परंपरेचं ओझं पेलायचं. प्रसूती वेदनांना वेद मानत नव्या जीवाला जन्माला घालायचं. गर्भारपणाचं अवघडलेपण अन परंपरेचं ओझं पेलायचं. प्रसूती वेदनांना वेद मानत नव्या जीवाला जन्माला घालायचं अन वंशाचा दिवा मात्र त्यांनी व्हायचं का का का? बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे? कहाँ से लाओगे? Save girl child, save girl child, save girl child, girl child. एक समान बेटी बेटा, एक समान बेटी बेटा, beti bachao का आठवा फेरा. एक समान बेटी बेटा, beti bachao का आठवा फेरा. लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. Save girl child, save girl child, save girl child.
स्त्री पुरुष समानतेतून सामाजिक शांतता आणि सामाजिक शांततेतून विश्वशांतीकडे पाऊल टाकूया. घरोघरी स्त्री जन्माचे स्वागत करूया. स्त्री जन्माचे स्वागत करूया. धन्यवाद.